सुद्धा त्या निमित्तानं जहरी अशी टीका केली होती, परंतु आज त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झालेला आहे. महाविकास आघाडी विजय झालेली आहे.
उरणमध्ये भावनाताई घाणेकर यांचा विजय झालेला आहे. सगळ्यात पहिले तर मी उरणकरांचा, स्थानिक भूमिपुत्रांचा, महाविकास आघाडीचा आणि खास करून ज्यांच्या विचाराने ज्या दिबा पाटील साहेबांसाठी आमचा लढा सुरू आहे त्यांच्या विचारांचा हा विजय आहे. आणि म्हणूनच सगळ्या उरणकरांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय, भावनाताईचे अभिनंदन करतोय आणि एका गर्वाचे हरण झाले अशा प्रकारचा हा विजय लोकांनी सिद्ध करून दाखवला.
काय सांगेल, ज्या पद्धतीने निवडणुकीदरम्यान आपल्यावर सुद्धा आपण प्रचाराला गेले असताना आपल्यावरती सुद्धा तेथील स्थानिक आमदारांनी जे बालदी आहेत त्यांनी टीका केली होती.
बघा, त्यांच्या टीकेला मी उत्तर दिलं होतं, पण माझ्या उत्तरापेक्षा जे उरणकरांनी त्यांना उत्तर दिलं आणि जी उरणकरांनी एकी दाखवली स्थानिक भूमिपुत्रांनी, हे उत्तर खूप मोठं आहे, खूप मोठी चपराक आहे. आणि मी त्यांना तेव्हाच सांगितलं होतं की आता फक्त 4 वर्ष तुम्ही मजा करा, पुढच्या 5 वर्षात जेव्हा निवडणूक होईल तेव्हा तुम्हाला तेही रिझल्ट दिसेल. हा तर विजय झाला, तोही विजय आपण सगळे पाहाल.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा हा पहिला विजय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मला वाटतं 11 जागेवर नगराध्यक्ष पदांचा उमेदवार निवडून आलेले आहेत. कोकणपट्ट्यात बोलाल तर पहिला विजय आहे आणि साहजिकच या विजयाने सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये एक जोश आणि उत्साह आहे. आणि खास करून आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं असेल, खरं म्हटलं तर तिथे भावनाताईंचं नाव देखील नव्हतं, परंतु शेवटच्या क्षणाला भावनाताईंना उमेदवारी दिली गेली. त्यांची तब्येत ठीक नसताना देखील पवार साहेबांनी फक्त लढ सांगितलं म्हणून त्या लढल्या आणि त्यांचा विजयही झाला. आणि म्हणूनच ह्या विजयाच्या माध्यमातून संपूर्ण कोकणपट्टीत खूप मोठा उत्साह कार्यक्रमामध्ये निर्माण झालेला आहे.